नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत महिलांसाठी नवीन मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. दारावरती काढली लक्ष्मीची पावलं, रावांचे साधे रूप माझ्या मनाला भावलं. हातावरची मेहंदी देते आयुष्याला अर्थ नवा, रावांना घास घालायला वेळ कशाला हवा. पंचपक्वानाच्या ताटात वाढले लाडू पेढे, रावांचे नाव घेताना कशाला आढेव वेळे. पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण दिशा आहे चार, रावांनी घातला माझ्या गळ्यात मंगळसूत्राचा हार. महाभारतात एकलव्याची आहे गाथा, राव म्हणतात कुलदेवतेच्या चरणी ठेवावा माथा. शेतामध्ये पावसात नाचत होता मोर, रावपती मिळाले नशीब माझं थोर. गावठी गुलाबाला सुगंध सुवास, रावांना भरवते श्रीखंडपुरीचा घास. शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माथी, आता राव माझे जीवनसाथी. रायगडावर केली मी शिवरायांचे दर्शन, रावांच्या प्रेमासाठी संपूर्ण जीवन अर्पण. नेत्राच्या निरंजनात प्रीतीची वात, रावांच्या नावाने संसाराला करते सुरुवात. सरस्वतीच्या मंदिरात साहित्याच्या राशी, रावांचे नाव घेते शुभमंगल दिवशी. स्वर्गात बांधल्या लग्नाच्या गाठी, माझा जन्म रावांसाठी. हिंदुस्तान देशात सोनं चांदी हिरे मोती महागले, रावांसारखे रत्न हाती लागले. उखाणे कसे वाटले नक्की कॉमेंट करून सांगा आणि उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.